नमस्कार, मी कवी हरिश्चंद्र पाटील. माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा आई. ठेविले तुला मी आई काळजातल्या ठाई, तरी निघून जाण्याची केलीस का ग घाई. ठेविले तुला मी आई काळजातल्या ठाई, तरी निघून जाण्याची केलीस का ग घाई. गेले सुकून अंगणी, गेले सुकून अंगणी, तुझे गुलाब जुई जाई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई, येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. तुझे हात जणू फूल कधी व्हायचे काटे, परी लागता डंख बाळा तुझा ऊर फाटे. तुझे हात जणू फूल कधी व्हायचे काटे, परी लागता डंख बाळा तुझा ऊर फाटे. अंथरे आम्हावर माया, अंथरे आम्हावर माया, जशी दुधावर साई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. पाखरांच्या चोचीत मोती घालीत होती, परी तुझ्या पोटात भूक जाळीत होती. पाखरांच्या चोचीत मोती घालीत होती, परी तुझ्या पोटात भूक जाळीत होती. देवाहूनही थोर पाहिला, देवाहूनही थोर पाहिला, देव तुझ्या ठाई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. प्रेमळ गंगा वाहे तू निर्मळ झऱ्याचे पाणी, दुःखातही सुखाची गात असे तू गाणी. प्रेमळ गंगा वाहे तू निर्मळ झऱ्याचे पाणी, दुःखातही सुखाची गात असे तू गाणी.
नीज लागे सूर्यचंद्राला, नीज लागे सूर्यचंद्राला, अशी तुझी अंगाई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. भविष्यावर पुढच्या तू करून गेली जागे, आयुष्यावर फटक्या तू शिवून गेली धागे. भविष्यावर पुढच्या तू करून गेली जागे, आयुष्यावर फटक्या तू शिवून गेली धागे. तुझी संस्काराची शिदोरी, तुझी संस्काराची शिदोरी मज सरता सरत नाही. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. ठेविले तुला मी आई काळजातल्या ठाई, तरी निघून जाण्याची केलीस का ग घाई. गेले सुकून अंगणी, गेले सुकून अंगणी, तुझे गुलाब जाई जुई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई. येशील का ग परतून पुन्हा एकदा आई, पुन्हा एकदा आई. धन्यवाद.